नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आहे सध्या माझ्या रत्नागिरीमधील संगमेश्वर तालुक्यामधील तुरळ हरेकरवाडी या गावी. सो मंडळी, कसं आहे, आज आपण 2025च्या पहिल्या दिवसामध्ये आहोत, म्हणजे इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं आहे. म्हणजे 2024 पाठी सरलं आहे आणि 2025 पुढे, म्हणजे आजचा पहिला दिवस आहे. सो प्रथमतः आपल्या सगळ्याच कोकण संस्कृती परिवारातील सदस्यांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, कसं आहे, आपलं मराठी नववर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होतं आणि ते आपण चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा त्यावेळीही देतो. यावेळी बऱ्याच शुभेच्छा आल्यात, सगळ्यांनाच काही आपल्याला शुभेच्छांना परत म्हणतात ना रिप्लाय देता आला नाही, काही गोष्टींमध्ये बिझी होतो. सो खरंच त्याच्यासाठी माफी मागतो. पण आज आपण आहे ना बऱ्याच जणांना परत एकदा शुभेच्छा दिल्यात इंग्रजी नवीन वर्षाच्या. असो मंडळी, नवीन वर्ष म्हटलं की काही ना काही प्रत्येक जण आपापल्या आयुष्यामध्ये नवीन वर्षात काय काय तरी करायचं, स्पेशल काहीतरी करायचं असा ठराव आपल्याशी वैयक्तिक जीवनात जो तो आपापल्या पद्धतीने करत असतो. सो आपण देखील एक ठराव करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे एक काय त्याला रिझोल्युशन, न्यू इयर रिझोल्युशन वगैरे काय असं काहीतरी म्हणतात त्याला. सो ते आपण <laughs> करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, प्रत्येकजण काही ना काहीतरी नवीन वर्षात ठरवतो की बाबा मी जिमला जाईन, थोडीशी बॉडी वगैरे बनवेन, आपल्या आरोग्याची काळजी घेईन. कोणी म्हणतो मला पैसे कमायचे आहेत, कोणी म्हणजे प्रत्येक माणूस आपापल्या पद्धतीने नवीन वर्षामध्ये काही ना काहीतरी प्लॅनिंग करतो. 2024 तसं माझ्यासाठी थोडंसं म्हणतात ना, मी एकदम आरोग्याकडे तेवढं लक्षही दिलं नाही. आरोग्याच्या काही समस्या पण आपल्याला थोडंसं प्रॉब्लेम झालेल, बॅक पेन आणि इतर काही जॉईंट्स वगैरेमध्ये आपल्याला थोडंसं प्रॉब्लेम होत होता, पेनिंग व्हायचं. मग मी टोटली एक्सरसाइज वगैरे बंद केलेली. तर मग पुन्हा ठरवलं की काहीतरी आपल्याला असं आरोग्यासाठी व्यायाम वगैरे केला पाहिजे. मंडळी, बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, मी कराटे या मार्शल आर्टच्या बॅकग्राऊंडने आहे. मी कराटे जवळजवळ 18 वर्ष मुंबईत असताना माझे प्रशिक्षक सचिन चव्हाण यांच्याकडे मी कराटे प्रशिक्षण घेतलं आणि त्यांचीच नुकतीच काही दिवसांपूर्वी भेट झाली होती. सो तिथून अशी डोक्यात संकल्पना आली, त्यांनी देखील मला त्या गोष्टीसाठी मोटिवेट केलं. त्यांच्या माध्यमातून खरं तर त्यांच्या अंडर मी जेव्हा ट्रेनिंग घ्यायचो त्यावेळी मी महाराष्ट्र स्टेट गोल्ड मेडल वगैरे मिळवलेलं. त्याच्यानंतर अंडर 18मध्ये मी अंडर 18 इयर्समध्ये कॅटेगरी जी असायची त्याच्यामध्ये मी नॅशनल ब्रॉन्झ मेडलचं देखील पदक मिळवलेलं. सो त्यांच्या अंडर असताना मी बऱ्याच अशा गोष्टी शिकलो आहे मार्शल आर्टमधल्या किंवा मग पर्सनल लाईफमधल्या. तर त्यांची गाठभेट झाल्याच्या नंतर आहे ना, नक्कीच आमची जेव्हा गाठभेट होते तेव्हा अशी कराटेबद्दलच चर्चा होते. तर मंडळी, तुम्हाला देखील कराटेबद्दल थोडंफार जाणून घ्यायचं असेल ना, तर हा आता सुरू होणारा पुढे व्हिडिओ बघा, त्यांच्याशी झालेली गाठभेट बघा. इवन त्यांनी माझ्याकडून कराटेमध्ये एक काता म्हणून असतो, तर तो काता पॅटर्न जो असतो, फॉर्मॅट जो असतो, तो करून घेतला. जर मंडळी तुम्हाला कराटेबद्दल फारशी माहिती नसेल आणि तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आत्तापासून जो पुढे सुरू होणारा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मग मी तुम्हाला भेटतो व्हिडिओच्या शेवटी. तर मला ज्यांनी आजपर्यंत म्हणतात ना ह्या लेवलला घडवलं, त्यांची गाठभेट तुमच्याशी घालून देतो. या सर, तर हे माझे आहेत कराटे कोच.
नमस्कार.
नमस्कार सर, खरं तर आमच्या गावी तुमचं स्वागत.
नमस्कार.
कसं येणं झालं सर?
बस आम्ही आलेलो कोकणात फिरायला इकडे. ॲक्च्युली आमच्या ग्रामदेवतेला नमस्कार करायला आलेलो इकडे आणि मुंबईला जाताना विचार केला की चला बघूया, जर संदेश भेटत असेल तर भेटून जाऊया, तर म्हणून फोन केला आणि अनायसे भेट घडून आली ही.
बरोबर. अरे वा, अरे वा. बरं, सरांबद्दल सांगायचं झालं तर सरांनी मला नुसतं घडवलं नाही तर सर माझे कराटे कोच आहेत, कराटेचे प्रशिक्षक आहेत. Black belt, first degree black बेल्टपर्यंत मी त्यांच्याकडे प्रशिक्षण घेतलं आहे. बरं, सांगायचं झालं तर सर मला तुम्ही Maharashtra state, Mumbai suburban, Maharashtra state, नंतर त्यानंतर नॅशनल ब्रॉन्झ मेडलपर्यंत तुम्ही मला एकदम म्हणतात ना घडवलं.
येस.
त्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी शिकवल्या, त्याच्यासाठी खरंच तुमचे सर आभार. सो बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं की मी कराटे करतो हे माहिती होतं, पण माझे प्रशिक्षक कोण आहेत हे माहिती नव्हतं.
अच्छा,
सो आज तुमची गाठभेट झाली आणि आपल्या चॅनलवरती आलात. सो मला तुम्हाला आमच्या चॅनलवरती म्हणजे आमच्या कोकण संस्कृती परिवारावरती आल्याबद्दल तुमचे खरंच आभार. <laughs> खरं तर
मलाही तेवढंच बरं वाटलं आणि इनफॅक्ट मी घडवण्यापेक्षा तू पण तेवढीच मेहनत केली, तर हे सगळ्यांचं एक कलेक्टिव्ह एफर्ट असतं.
नक्कीच,
ऑफकोर्स देवाची साथ मिळते त्याच्यामध्ये, जेणेकरून आपण पुढे डेव्हलप होत असतो सारखे.
बरोबर. बरं, सरांचं देखील एक यूट्यूब चॅनल आहे. सर काय नावाने आहे?
आमचे दोन चॅनल्स आहेत ॲक्च्युली. आम्ही प्रवास करतो, आम्ही टूर्स कंडक्ट करतो, तर आमचा प्रवास पूर्ण amazing adventures and travel vlogs या चॅनलवर आहे आणि आमचं मार्शल आर्ट चॅनल आहे बुजुत्सू भारत म्हणून, तर हे जरूर व्हिजिट करा, तुम्हाला आवडेल.
हां, बरोबर. अच्छा, नक्कीच मंडळी, कोकण संस्कृती परिवारातले सदस्य जे कोणी आहेत ते आपल्या सरांच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. ज्यांना कोणाला कराटे आवडतं, मार्शल आर्ट आवडतं, फिरण्याची आवड आहे, भारत भर सर कदाचित भारत, राईट, सो ते तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता.
आम्ही रोड ट्रिप्स करतो भारताभर. हां,
बरोबर, सरांचे आमचे सुपुत्र आहेत कैरव.
हॅलो, नमस्कार.
कैरव कसं आहेस?
मस्त. तुम्ही लोक कसे आहात?
बस बस एकदम मस्त. कैरव, तुझं पण चॅनल आहे की तू पण एकत्र?
आम्ही ॲक्च्युली एकाच ह्याच्यावरती मी कधी कधी व्लॉग करतो.
बरोबर. बरं, Kairav also karate black belt ना?
Yes, I am a second degree black belt आणि आता मी कराटे कॉम्पिटिशन्समध्ये सुद्धा तेवढाही भाग घेतो.
हां हां. सध्याचं काहीतरी तुझं मी फोटोज वगैरे पाहिलेले, कुठली तरी चॅम्पियनशिप तू जिंकला होतास.
येस. आमचं आता मी ICSE बोर्डमध्ये शिकतो. I am in 10th. तर मग त्याच्यामध्ये ICSEचे चॅम्पियनशिप्स असतात.
हां.
जर झोनल्स मी गोल्ड मेडलिस्ट आहे, नंतर रिजनल्समध्ये पण गोल्ड मेडल आलं आणि त्याच्या नॅशनल्समध्ये पण गोल्ड मेडल आलं.
अरे वा. बरं, बरोबर.
तर त्याच्याकडून मी SGFIमध्ये गेलेलो. तर तिकडचे तू फोटोज बघितले असशील.
अच्छा, राईट. खरंच तुला त्याच्याबद्दल अभिनंदन.
खूप खूप thank you. <laughs>
In fact Kairav करातेनोमीची world federation KWF जी आमची संस्था आहे त्याच्यामध्ये वर्ल्ड कप मेडलिस्ट पण आहे.
बरोबर.
यांनी इंडियासाठी 24 देशांमध्ये 2 सिल्वर मेडल जिंकून ऑक्टोबर 2023 मध्ये आलेलं आहे आणि आता पुढच्या येणाऱ्या वर्ल्ड कपमध्ये पण जपानमध्ये जाऊन भाग घेत आहे.
अरे वा, अरे वा, त्याच्यासाठी तुला खरंच शुभेच्छा.
बरं, सांगायचं झालं तर सरांचं गाव आपल्या कोकणातच आहे. सर, कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही ॲक्च्युली आहोत राजापूरचे आणि जैतापूरला पण आमचा संबंध आहे, तिकडे पण एक छोटी जमीन आहे आमची.
बरोबर.
तसं.
आणि कोकणातले हे सगळे आपल्या कोकण संस्कृती परिवारातली मंडळी तर आहेच, पण कोकणातले पण आहेत. सो तुला पुढच्या येणाऱ्या स्पर्धांसाठी शुभेच्छा.
Thank you, thank you.
आता संदेशला पण कराते पूर्णपणे अजून विसरलेला नाही येतो आणि विसरणार कधीच नाही. तर आपण एक संदेशचा एक छोटा आमच्या करातेमध्ये काता असतो, ते तुम्ही आता संदेश करून दाखवणार आहे कैरव बरोबर, तुम्ही बघा आता.
नक्कीच. अरे बापरे बापरे.
शुभदाच रे योय शौर्य काता
Os. Shodan.
Tekki Shodan योय इच नी असम she go रुक सीच हच क्यू चुप इच नी सम she go रुक सिच हाच इच नी सम she go रुक सिच हच क्यू चुप इच नी सम she. I am very nice, छान.
मंडळी, तुम्हाला खरं सांगू, बऱ्याच वर्षाने मी कराटे प्रॅक्टिस म्हणजे कराटेचं काता केला. आता काता म्हणजे काय तर इमॅजिनरी फाईट म्हणून असते कराटेमध्ये. तर त्याने नक्कीच प्रत्येक मसल्स पार्टवरती आहे ना एक प्रेशर जनरेट होतो किंवा मग ते बऱ्याच दिवसाने केल्याच्या नंतर पूर्ण अंगामध्ये दुखणंच येतं. सरांना पण आता कसं म्हणजे मला तर भारीच वाटलं. नक्कीच तो स्टॅमिना लागतो काता करण्यासाठी. वरच्यावर असं लोकांना वाटत असेल की ह्या स्टेप्स म्हणजे काय आहेत, याच्यामध्ये बऱ्याच अशा योगा स्टेप्स पण आहेत, ब्रीद इन ब्रीद आउट च्या स्टेप्स आहेत, लेग्स बद्दल आहेत. त्याच्याबद्दल आपण सरांकडूनच थोडंफार जाणून घेऊया. ॲटलिस्ट आमच्या चॅनलवरती म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you Gairav माझ्यासोबत काता करण्यासाठी. आता बरेच रत्नागिरीमधून बरेच असे कराटे करणारे म्हणजे मुलं इच्छुक असतील आणि कदाचित रत्नागिरीमध्ये तेवढे फार असे कराटे क्लासेस नाही आहेत, पण यूथला तू काय सांगशील?
हो.
कारण कसं आहे आजकाल प्रत्येक वेळी कुठे ना कुठे काही ना काही इन्सिडन्स होतं, तर आत्मसंरक्षण करणं तेवढंच गरजेचं असतं.
डेफिनेटली. येस.
तू कराटे करतोयस, तू वर्ल्ड कराटे मेडलिस्ट आहेस, म्हणजे तुझं पदक मिळवलं आहे तू, तर आमच्या गावाकडच्या तरुणांना किंवा मग गावाकडच्या यूथला तू काय सांगशील?
मी एवढंच सांगेन की ॲक्च्युली कराते करण्याने तुम्ही Not only physically but mentally पण खूप फोकस्ड राहतात.
राईट.
अँड तेवढंच तुमचं हेल्थ, तेवढंच तुमचं कॉन्शियसनेस तुम्हाला तेवढा त्याच्यामध्ये ठेवतं and it refrains you from doing wrong things and going on a wrong path overall.
बरोबर.
And yes, it is very important as self defence पण, कारण ते तुम्हाला स्वतःला स्वतःची रक्षा करण्यासाठी पण एवढं केपेबल बनवतं की तुम्ही कुठल्याही सिच्युएशनमध्ये तुमच्या माइंडला यूज करून, तुमच्या बॉडीला यूज करून एस्केप करू शकता.
बरोबर. तर आता आपल्यासोबत सर आहेत. सर, तुम्ही सांगा कराटे कशा पद्धतीने तुम्ही शिकवता किंवा मग कराटेबद्दल आमच्या इकडच्या ग्रामीण भागात मुलं शिकली पाहिजेत, कारण स्वसंरक्षण आता करणं गरजेचं आहे. शाळा कॉलेजला मुलं जातात, कुठे ना कुठे असं इन्सिडन्स घडतं, तर कराटे शिकणं का गरजेचं आहे तेवढं सांगा.
ॲक्च्युली व्यक्तिमत्व विकास जो म्हणतो ना आणि स्किल डेव्हलपमेंट जे म्हणतो, यासाठी पण कराते हे एक फार इम्पॉर्टंट सब्जेक्ट असू शकतो.
बरोबर.
कराते फक्त स्वसंरक्षणासाठी शिकू नये. फक्त तुम्ही स्वसंरक्षण तर हा त्याचा एक बाय प्रोडक्ट आहे, पण स्वतःला एक चांगला व्यक्ती म्हणून आणि एक कॉन्फिडन्स लेवल वाढवण्यासाठी आणि बेसिकली म्हणतो ना आपण एक समाजामध्ये काहीतरी चांगलं घडवून आणण्यासाठी जर तुम्ही प्रशिक्षित आहात तर each one can teach one आणि हे असंच तुम्ही सगळ्यांना एम्पावर करू शकता. आणि ह्या कोकणामध्ये, या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हे काम आपण फार छानपणे करू शकतो आपल्या संस्थेच्या मार्गाने.
बरोबर.
असं
खरं तर सरांनी मला बऱ्याच वेळी सांगितलं की बाबा तू गावी जा आणि कराटेचा प्रचार आणि प्रसार कर, कारण जेव्हा मला महाराष्ट्र स्टेट कराटे टुर्नामेंट्समध्ये मेडल मिळायला लागली, नॅशनलला ब्रॉन्झ मेडल मिळालं, त्याच्यानंतर सर स्वतः सांगत होते की बाबा रत्नागिरीत जाऊन तू या सगळ्या लहान मुलांना किंवा गावाकडच्या मुलांना प्रशिक्षण दे, कारण खरं स्पोर्ट्स टॅलेंट किंवा रॉ स्पोर्ट्स टॅलेंट जे आहे ते गावाकडच्या ग्रामीण विभागात मुलांकडे असतं.
नक्की
सो हे नेहमीच सर मला सांगत आलेत, पण माझ्या काही इतर कारणामुळे मला ते जमलं नाही, पण सर मी नक्कीच माझ्या माध्यमातून प्रयत्न करेन.
नक्कीच कर, कारण काय आहे ना, इकडे ना ती भूक आहे, शिकायची इच्छाशक्ती प्रचंड आहे, पण शिकवणारी लोक नाही आहेत. जर अशी चांगली लोक इकडे शिकवायला आली तर खरंच इकडची मुलं पण आणि आपलं जे युथ आहे ते इकडचं खरंच एम्पावर होईल.
बरोबर. बरोबर.
इनफॅक्ट याच्या अन्वये आपण काही ना काहीतरी समाजाला देऊ शकतो एक, आणि सर्वात बेस्ट जे देऊ शकतो ते नॉलेज आहे. तर नॉलेज पास करून आपण लोकांना घडवू शकतो असं आहे.
नक्की नक्कीच सर. बरं सर, आता आपण काता केला, म्हणजे टेकी शोधन काता केला.
येस,
सर, काता हा काय प्रकार आहे आणि तो करण्याचे काय फायदे आहेत?
काता बेसिकली एक इमॅजिनरी फाईट सिक्वेन्स आहे. जसं डान्स आहे, डान्सचं कसं एक कोरिओग्राफी असते, तसं प्रत्येक काताची एक कोरिओग्राफी आहे, एक सेट पॅटर्न आहे, त्या पॅटर्नमध्ये आपण ती मुवमेंट्स करत असतो.
बरोबर. राईट.
आता तुम्ही टेकी शोधान जो काता केला हा बेसिकली तुमच्या बॉडी बॅलन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी फार इम्पॉर्टंट काता आहे.
बरोबर.
ह्याच्याने तुमचा स्टॅमिनाही वाढतो, तुमचा हार्ट रेट चांगला होतो, तुमचा कार्डिओवॅस्क्युलर एन्ड्युरन्स वाढतो, ब्रीदिंग चांगलं होतं. योगमध्ये कसं आपण प्राणायाम वगैरे करतो, प्राणायामने आपली लंग कपॅसिटी, कार्डिओ कपॅसिटी चांगली होते. तसंच करातेमध्ये काताने देखील आपली रिफ्लेक्सेस चांगले होतात, आपली कार्डिओ कपॅसिटी, लंग कपॅसिटी चांगली होते, आपली पाचनक्रिया मजबूत होते आणि आपण शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या पण एकदम मजबूत बनतो.
तर हे काताचे ॲक्च्युअल बेनिफिट्स आहेत.
वा, खूप छान.
Thank you very much.
सरांचा प्रवास आहे पुढचा, सरांचा प्रवास सुखकर हो एवढीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. भेटून छान वाटलं सर. येस.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मंडळी, पाहिलात ना व्हिडिओ, हे होते माझे कराटे प्रशिक्षक सचिन चव्हाण. बरेच जणांना आता कदाचित सोशल मीडियावरती कोणी आपले सबस्क्रायबर असतील त्यांना कदाचित ओळखत असावेत. मी फार असं कधी त्यांना आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं, पण पहिल्यांदाच ते आपल्या व्हिडिओमध्ये आले आणि खूप छान वाटलं. नेहमीच मी बऱ्याच सगळ्या गोष्टी मी त्यांच्याकडून शिकत आलेलो आहे. सो नवीन वर्षामध्ये मी पण थोडंसं कराटे प्रॅक्टिस करण्याच्या प्रयत्नात आहे. मी म्हणतात ना, कराटेमधल्या ज्या काही बऱ्याच सगळ्या परीक्षा असतात, एक्झाम्स असतात, त्या सगळ्याच बऱ्याच जवळजवळ दिलेल्या आहेत. एवढे 18 वर्ष मी कराटे केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग कुठेतरी मग यूट्यूबकडे वळलो आणि बऱ्याच गोष्टी माझ्या आयुष्यात झाल्या. सो नक्कीच आहे ना, मी या कराटेच्या माध्यमातून स्वतः तर प्रॅक्टिस करेन, पण नक्कीच कराटेचा सेल्फ डिफेन्स मार्शल आर्टचा आपण प्रचार आणि प्रसार देखील करू. सध्या शाळांमध्ये, गावाकडच्या शाळांमध्ये मुलांना आहे ना ही कला शिकवणं किंवा हे मार्शल आर्ट शिकवणं गरजेचं झालं आहे. स्वतःचं संरक्षण कशा पद्धतीने करता येईल त्याच्यासाठी नक्कीच हा मार्शल आर्ट खरंच खूप उपयोगाचा आहे. सो ह्या वर्षीचं माझं हे रिझोल्युशन आहे किंवा हा ठराव आहे किंवा मी हे ठरवलं आहे की या वर्षात जेवढं आपण कराटे प्रॅक्टिस करता येईल, आपलं आरोग्य कराटेच्या माध्यमातून, व्यायामाच्या माध्यमातून कसं चांगलं ठेवता येईल याच्याकडे मी थोडासा भर देणार आहे. आणि कोकणात कसं शाळांमध्ये मुलांना कराटे शिकवता येईल असं प्रयत्न करू आपण. जमले तर आपल्या ह्या शाळेमध्ये शिकवू किंवा मग आपल्या पंचक्रोशीमध्ये <clears throat> काही शाळा असतील तर तिथे जाऊन देखील आपण कराटे शिकवण्याचा प्रयत्न करू. सो बघूया जमतं का ते, कारण आपण ठराव तर केला आहे, पण कितपत हे या गोष्टी जुळून येतात त्या देखील महत्त्वाच्या. तर मंडळी, तुमचं देखील असं काहीतरी न्यू इयर रिझोल्युशन असलं तर ते आवर्जून कमेंटच्या माध्यमातून कळवा. सो मंडळी, हा थोडासा व्हिडिओ होता. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात काही ना काहीतरी ठरवतो, मी देखील काहीतरी ठरवलं म्हणून म्हटलं तुमच्याशी थोडंसं डिस्कस करून सांगूया. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा.